शहरातील प्रभागात प्रतिनिधी विविध विकास कामं करत असतात, मात्र पक्षातील गटबाजीमुळे नागरिकांच्या विकास कामांना त्याचा खो बसल्यामुळे नागरिकांचं नुकसान होतं. शेवटी जनताच आपल्याला निवडून देत असल्यानं त्यांची कामं ही पहिली केली पाहिजेत, असं वक्तव्य बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी केलंय. वाशी सेक्टर पंधरा मधील बहुउद्देशीय भूमिपूजनाच्या प्रसंगी त्या बोलत होत्या. या बहुउद्देशीय इमारतीमुळे नागरिकांना अल्पदरात कौटुंबिक कार्यक्रमासाठी हॉल तसंच ज्येष्ठ आणि स्थानिक नागरिकांना विरंगुळा म्हणून याचा मोठा फायदा होणार असल्याचं देखील यावेळी आमदार मंदा म्हात्रे यांनी सांगितलं.
असं आहे की काही ठिकाणी खूप मोठं राजकारण येतं, मग तिथे दोन दोन तीन तीन ग्रुप असतात. मग ते पालिकेचं काम आपण हे जनतेसाठी करतोय, इथे काय मला येऊन राहायचं नाही आहे, पण इथल्या जनतेची जी डिमांड असते त्यासाठी आपण काम करतो. मग त्यावेळी बरेचसे अडथळे येतात. आता हे काम गेल्या वर्षीच व्हायला पाहिजे होतं, सगळं झालं होतं, पण कोणी ना कोणी जाऊन इथे काम करू नका म्हणूनच अं, त्रास देत होतं. शेवटी इथले कॉन्ट्रॅक्टर पळाले, मी बाहेरून कॉन्ट्रॅक्टर आणला. आणि संके साहेब होते, त्यांना सुद्धा काम करताना खूप त्रास होत होता इथं, हे करू नका ते करू नका. मला एकच म्हणायचंय सगळ्यांना, सगळ्यांनी मिळून जनतेसाठी काम करा. ही जनताच तुम्हाला उद्या निवडून देणार आहे. आणि अशा पद्धतीने जनतेच्या कामामध्ये कोण खो घालत असेल तर ते बरोबर नाही, योग्य नाही.
मी ताईचे या गोष्टीसाठी मना मनापासून आभार मानतो की ही वास्तू ज्या वेळेला नियोजनामध्ये आली, या ठिकाणी एक बहुउद्देशीय इमारत ज्येष्ठ नागरिकांसाठी एक केंद्र असलं पाहिजे, योगाच्या क्लासेससाठी एक केंद्र असलं पाहिजे, छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी लोकांना इथल्या अल्पोत्पन्न गटातील लोकांना तिथे कार्यक्रमासाठी जागा उपलब्ध व्हावी. आणि ज्यावेळेला ताईंनी हा नियोजन आखला, मला या गोष्टीचा अभिमान वाटतो की ताई विरोधी पक्षातले असताना सुद्धा, आमदार असताना सुद्धा त्यांनी मला कॉल केला आणि सांगितलं तो मम्मीचं नाव आपल्या स्टेजला आहे, आपल्याला तिथे बहुउद्देशीय इमारत बनवायची आहे, परंतु मम्मीच्या नावाला कुठल्याही प्रकारचे मी नामांकन कुठल्याही कष्टाचे करणार नाही. मी बोललो ताई मला त्या गोष्टीचा हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे की तुम्ही आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं राजकारण केलेलं नाही. ज्या वेळेला सामान्य लोकांसाठी किंवा या राज्य किंवा नाग नगरीचा विकास होत असताना आपण त्या ठिकाणी कुठल्या जाती धर्माचा किंवा कुठल्या पक्षाची लोक न बघता या शहराचा विकास झाला पाहिजे आणि तो ध्येय धोरण नेहमी ताईचं आहे. आणि ताईने त्यातला कुठलाही विचार केला नाही की मी कुठल्या पक्षाचं काम करतो, परंतु या शहराच्या लोकांना चांगली वास्तू मिळाली पाहिजे. आज या छोट्या छोट्या गोष्टींकडे ताईने लक्ष दिल्यामुळे आज या ठिकाणी बहुउद्देशीय इमारत होणार आहे आणि येणाऱ्या भविष्यात इथल्या स्थानिक लोकांना त्याचा उपयोग आणि उपभाग घेता येईल. त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्व आमच्या नवी मुंबईच्या आणि खास कर सेक्टर पंधरा सोळाच्या नागरिकांच्या वतीने ताईचे मी मनापासून आभार मानतो.
Maharashtra News twenty four साठी अनिश बाबर, नवी मुंबई.